नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्नोत्तरे बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, NRHM चे मुख्य उद्देश कोणता आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. NRHM चा मुख्य उद्देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे माता व बाल मृत्यू दर कमी करणे. ऑप्शन क्रमांक 3 बघा, माता आणि बाल मृत्यू दर कमी करणे. प्रश्न 2 बघा, राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात सन 2008 पासून खालील लसीचा समावेश करण्यात आला. प्रश्न हा सुद्धा महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. 2008 पासून कोणत्या लसीचा या कार्यक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, हेपॅटायटिस बी याचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे काय होईल बघा, या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न 3 बघा, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, हायड्रोजन. आम्लामध्ये हायड्रोजन हे मूलद्रव्य असते. प्रश्न 4 बघा, कॅल्शियमची मानवी शरीराला गरज का असते? महत्वाचा आहे मित्रांनो, आपल्याला सुद्धा माहित असलं पाहिजे कॅल्शियमची मानवी शरीराला गरज का असते? तर हाडे आणि दात यांची निर्मिती होण्यासाठी. ऑप्शन क्रमांक 1 बघा, हाडे आणि दात निर्मिती होण्यासाठी मानवी शरीराला कॅल्शियमची गरज असते. 5 बघा, WIFS कार्यक्रमाअंतर्गत शाळेतील मुलांना लोहयुक्त गोळ्या किती वेळा दिल्या जातात? बघा, WISS या कार्यक्रमाअंतर्गत शाळेतील मुलांना लोहयुक्त गोळ्या किती वेळा दिल्या जातात? तर आठवड्यातून एकदा. लक्षात घ्या, आठवड्यातून एकदा त्यांना लोहयुक्त गोळ्या दिल्या जातात. या ठिकाणी अधिक माहिती बघून घ्या. IFSS या कार्यक्रमाचा उद्देश किशोरवयीन मुला मुलींमध्ये ॲनिमिया कमी करणे. लक्षात घ्या, किशोरवयीन मुला मुलींमध्ये ॲनिमिया कमी करणे. त्यानुसार मुलांना आठवड्यातून एकदा लोह आणि फॉलिक ॲसिड गोळ्या दिल्या जातात, असे राष्ट्रीय म्हणजे नॅशनल हेल्थ मिशन याने म्हटले आहे. आणि हे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत.
प्रश्न 6 बघा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत आशा स्वयंसेविका योजना कोठे राबवली जाते? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या, हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. तर प्रत्येक गावामध्ये, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे प्रत्येक गावामध्ये आशा स्वयंसेविका योजना ही राबवली जाते. प्रश्न 7 बघा, खालीलपैकी कोणत्या अन्नघटकामुळे आहारात पुरेसे आयोडीन प्राप्त होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बघा आयोडीन युक्त मीठ. महिलांच्या सुरक्षतेसाठी आणि महिलांना रोजगार देण्यासाठी जानेवारी 2024 मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने पिंक रिक्षा सुरू करण्याची योजना आखली? बघा 2024 मध्ये, जानेवारी 2024 मध्ये महिलांच्या सुरक्षतेसाठी, लक्षात घ्या, महिलांच्या सुरक्षतेसाठी आणि महिलांना रोजगार देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने पिंक रिक्षा सुरू केली? पिंक रिक्षा ही योजना सुरू केलेली आहे. ज्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा आपल्या महाराष्ट्राने ही योजना सुरू केली. ही तारीख लक्षात घ्यायची आहे 2 जानेवारी 2024. 9 बघा, जीवनसत्व B2 चे रासायनिक नाव काय आहे? प्रश्न हा सुद्धा महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. जीवनसत्व B2 चे रासायनिक नाव या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर खाली जर आपण ऑप्शन बघितले तर रायबोफ्लेविन, बघा ऑप्शन क्रमांक 1 रायबोफ्लेविन हे जीवनसत्व B2 चे रासायनिक नाव आहे. प्रश्न 10 बघा, डेंग्यूमध्ये कोणती चाचणी लवकर निदानासाठी उपयुक्त असते? बघा डेंग्यू हा जो आजार आहे या आजारासाठी खालीलपैकी कोणती चाचणी आहे ज्यामुळे निदान लवकर होते? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 NS1 antigen test. लक्षात घ्या NS1 antigen test. 11 बघा, कोणता संसर्गजन्य रोग सर्पदंशाशी संबंधित नाही? संबंधित नाही असं विचारलेलं आहे, लक्षात घ्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 कुष्ठरोग. प्रश्न 12 बघा, कोणता रोग मुख्यतः भारतात इलिमिनेशन टार्गेटसाठी केंद्रित आहे? बघा भारतामध्ये इलिमिनेशन टार्गेटसाठी केंद्रित आहे जो कोणता रोग आहे मित्रांनो? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा मलेरिया हा रोग. 13 बघा, कावीळ प्रकार प्रामुख्याने कशामुळे पसरतो? बघा कावीळ हा जो प्रकार आहे हा खालीलपैकी कोणत्या घटकामुळे सर्वाधिक पसरतो? तर दूषित पाण्यामुळे हा सर्वात जास्त पसरतो. लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक 3 दूषित पाण्यामुळे कावीळ हा प्रकार प्रामुख्याने पसरतो.
प्रश्न 14 बघा, लसण्या कोणत्या आधीच्या संक्रमणामुळे होतात? लसण्या कोणत्या आधीच्या संक्रमणामुळे होतात? तर चिकन पॉक्स, लक्षात घ्या, चिकन पॉक्समुळे लसण्या ह्या होतात. प्रश्न 15 बघा, HIV चा रुग्ण कोणत्या आजारासाठी जास्त संवेदनशील असतो? बघा प्रश्न हा सुद्धा महत्वाचा आहे. कोणता बघा, HIV हा जो रुग्ण आहे हा कोणत्या आजारासाठी संवेदनशील असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल बघा क्षयरोग. ऑप्शन क्रमांक 2 क्षयरोग. प्रश्न 16 बघा, कोणत्या संसर्गजन्य रोगात तोंडाच्या आतील भागात कॉप्लिक स्पॉट दिसतात? बघा कोणता संसर्गजन्य रोग आहे ज्याच्या तोंडाच्या आतील भागामध्ये कॉप्लिक स्पॉट दिसतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा गोवर. ऑप्शन क्रमांक 3 गोवर हे योग्य उत्तर आहे. प्रश्न 17 बघा, H1N1 कोणत्या प्रकारच्या विषाणूशी संबंधित आहे? मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. हा प्रश्न मागील परीक्षेमध्ये 2 ते 3 वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे. बघा H1N1 हा कोणत्या प्रकारच्या विषाणूशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे influenza A virus. Option influenza A व्हायरसशी संबंधित आहे. प्रश्न 18 बघा, कोविड-19ची RT-PCR चाचणी कोणत्या आधारावर कार्य करते? कोविड-19ची, लक्षात घ्या, कोविड-19ची RT-PCR ही चाचणी कोणत्या आधारावर कार्य करते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 बघा, RNA शोधणे. लक्षात घ्या, RNA शोधणे. 19 बघा, मोतीबिंदू सारखे डोळ्यांचे लक्षण कोणत्या रोगात दिसते? बघा मोतीबिंदू यांसारखे डोळ्याचे लक्षणे अजून कोणत्या रोगांमध्ये दिसते? या ठिकाणी जर आपण बघितलं तर ट्रेकोमा, लक्षात घ्या, ट्रेकोमा या आजारामध्ये सुद्धा हे दिसते. प्रश्न 20 बघा, इन्फ्लुएन्झा विषाणूचा सर्वात सामान्य प्रकार कोणता आहे? इन्फ्लुएन्झा याचा सामान्य प्रकार कोणता येईल? ऑप्शन बघा A B C D, म्हणजे टाईप या ठिकाणी दिलेला आहे. या 4 टाईप पैकी सामान्य प्रकार कोणता आहे? तर ए टाईप ए हा सामान्य प्रकार आहे.
त्यानंतर प्रश्न 21 बघा, कोणत्या संसर्गजन्य रोगात गाठीसारखी सूज येते? बघा, गाठीसारखी सूज कोणत्या संसर्गजन्य रोगामुळे येते? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 प्लेग. प्लेग या संसर्गजन्य रोगामध्ये गाठीसारखी सूज येते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघा महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचं आहे, एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायची आहे. त्याचबरोबर जे जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. प्रश्न 22 बघा, नोरो व्हायरस संसर्गजन्य प्रामुख्याने कोणत्या प्रकारे पसरतो? बघा, नोरो हा जो व्हायरस आहे हा संसर्गजन्य प्रामुख्याने कोणत्या प्रकारे सर्वाधिक पसरतो? तर याचं योग्य उत्तर होईल बघा ऑप्शन क्रमांक 2 दूषित अन्न आणि पाणी. लक्षात घ्या, दूषित अन्न आणि पाणी यामुळे नोरो हा व्हायरस पसरतो. प्रश्न 23 बघा, कोणता संसर्गजन्य लसीने रोखणे अशक्य आहे? बघा, कोणता संसर्ग जो लसीने रोखणे अशक्य आहे? प्रश्न म्हणजे महत्वाचा होणार आहे हा सुद्धा. तर या ठिकाणी जर आपण ऑप्शन बघितले तर मलेरिया हा आजार, लक्षात घ्या, मलेरिया हा आजार लसीने रोखणे अशक्य आहे. प्रश्न 24 बघा, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? प्रश्न हा खूपच महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र. महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरलेले आहे. प्रश्न 25 बघा, जागतिक कागदी पिशवी दिन कधी साजरा केला जातो? बघा, दिन आणि दिनविशेष, दिन आणि दिनविशेष यावरती या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, जो की परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. त्यामुळे तुम्हाला दिन आणि दिनविशेष हे पूर्णपणे पाठच करून ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी आपण बघितलं जागतिक कागदी पिशवी दिन कधी साजरा केला जातो, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 12 जुलै. 12 जुलै या दिवशी जागतिक पिशवी दिन हा साजरा केला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न उत्तरे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर या व्हिडिओची PDF download करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे, त्याचबरोबर ही PDF आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा टाकत असतो. या दोघांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही PDF download करता येईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.